हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. मी संघर्षयोद्धा संतोष कोल्हे पाटील तथा जालना लोकसभेचे नेते आणि बुलंदसेना पक्षाचे पक्षप्रमुख व मराठी हिंदी अभिनेते. अर्थात माझ्याकडे अष्टपेलू नेतृत्व आहे म्हणून मला अ, अनेक जण अष्टपेलू नेतृत्व म्हणतात, संघर्षयोद्धाही म्हणतात. या सर्वांनाच मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो. आपल्या सर्वांशी मी संवाद साधणार आहे. याच्याकरता फेसबुकवर अ, येण्याच्या म- अगोदर मी सूचना करावी म्हणून मी आपणाशी अ, दुपारी बारा वाजता संवाद करणार आहे. सध्या साडे अकरा वाजलेले आहेत, साडे अकरा पावणे बाराच्या आसपास टाईम झालेला आहे. पंधरा मिनिटांनंतर परत आपण भेटणार आहोत. मला अ, विशेष करून साऊथ आणि हिंदीमधून दोन ते तीन चित्रपटाची ऑफर आलेली आहे आणि त्याची तिन्ही चित्रपट मी करतोय. त्याचं त्याच विषयावरती मी आपणास अ, काही सूचना करणार आहे आणि जालना लोकसभेबद्दल एक चांगली बातमी तुम्हाला सांगणार आहे. भेटूया पुन्हा दुपारी बारा वाजता. सर्वांना सुप्रभात.